नमस्कार मित्रांनो, राजन साळवी येत्या तीन तारखेला भाजपात प्रवेश करणार. काय आहे बातमी ही आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. रत्नागिरी जिल्ह्यातील तीन माजी आमदार लवकरच शिवसेना शिंदे गटात आणि भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचे निश्चित झाले आहेत. जिल्ह्यातील चिपळूण संगमनेर विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार सुभाष बने आणि लाजा राजापूर विधानसभेचे माजी आमदार गणपत कदम लवकरच शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. याचबरोबर लाजा राजापूरचे माजी आमदार राजन साळवी येत्या तीन तारखेला भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील राजकीय वातावरण लवकरच मोठा बदल दिसून येणार आहे. शिवसेना पक्षाची फुटीनंतर अनेक कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात आणि भाजपमध्ये प्रवेश केला आहे. जिल्ह्यात शिवसेना ठाकरे गटाला उतरीत कळा लागली आहे. दापोली खेडपासून ते राजापूर तालुक्यातील टोकापर्यंत असलेले शिवसेनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. जिल्ह्यात प्रवेशाचा धडाका लागलेला असताना शिंदेच्या शिवसेनेकडून ठाकरे गटाला वारंवार धक्के देण्यात येत आहेत. नुसतंच ठाकरे गटाचे रत्नागिरी तालुका प्रमुख बंड्या साळवी यांना शिंदे गटात प्रवेश केला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर विधानसभा मतदारसंघ सोडल्यास ठाकरे गटाचे बिजुल ढसळू लागले आहेत. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राज्याचे ऑपरेशन टायगर सुरू केल्याचे जाहीर करून अनेक ठाकरे गटातील नेते पदाधिकारी शिवसेना शिंदे गटात येणार असल्याचे सांगितलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून लाजा राजापूरचे माजी आमदार गणपत कदम तसेच संगमेश्वरचे माजी आमदार सुभाष बने लवकरच शिंदे गटात सहभागी होणार आहेत. विद्यमान भाजपचे खासदार नारायण राणे यांचे कट्टर समर्थक असलेले सुभाष बने आणि गणपत कदम यांनी नारायण राणेंबरोबर काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. मात्र कालांतराने काँग्रेसमधून नारायण राणे यांनी साथ सोडून माजी आमदार सुभाष बने आणि गणपत कदम यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे माजी उद्योगमंत्री नारायण राणे यांना मोठा राजकीय धक्का बसला होता. नारायण राणे दोन हजार पाच मध्ये काँग्रेस पक्षात प्रवेश केला, त्यावेळी बने व कदम यांनी त्यांना साथ दिली होती. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत हे दोघेही काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले होते. पण दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत बनेच्या संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात फेररचनेत विभागला गेला तर कदम पराभूत झाले. त्यानंतर नाराज झालेले सुभाष बने आणि गणपत कदम यांना शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांना स्वगृही प्रवेश दिला. गेल्या काही वर्ष शिवसेनेत असलेले बने व कदम आता ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. हा पक्ष प्रवेश लवकरच होणार असल्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितले आहे. याचबरोबर लाजा राजापूर विधानसभेचे माजी आमदार राजन साळवी पोलिसांच्या कारवाईला कंटाळून आता भाजपवासी होणार आहेत. त्यांचा पक्ष प्रवेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत येत्या तीन तारखेला होणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.